शिवसेना नेते तथा माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार deepakkesarkr यांचा वाढदिवस येत्या अठरा जुलै रोजी सावंतवाडी येथील गोविंद चित्रमंदिर सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या निमित्ताने सोळा जुलैपासून शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्राशी संबंधित विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. संजू परब यांनी सांगितले की वाढदिवसानिमित्त विशेषतः सोळा जुलैपासून बॅरिस्टर नाथ पै सभागृहात नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात संयुक्त दशावतार आणि रायगडाला जेव्हा जाग येते या ऐतिहासिक नाटकाचा समावेश आहे. याशिवाय विविध सामाजिक उपक्रमही राबवले जाणार आहेत. यामध्ये रुग्णालयांमध्ये फळवाटप, जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, आरोस येथील दिव्यांग शाळेतील मुलांना कॅरम आणि बॅडमिंटन साहित्य वाटप, तसेच गोरगरीब लोकांना धान्य वाटप इत्यादींचा समावेश आहे. आमदार deepakkesarkr यांच्या वाढदिवसाचा मुख्य सोहळा अठरा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता गोविंद चित्रमंदिर सभागृहात पार पडेल. या सोहळ्याला कुडाळ मतदारसंघाचे आमदार niteshrane यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून महायुतीचे पदाधिकारीही उपस्थित असतील. या महोत्सवात संयुक्त दशावतार आणि रायगडाला जेव्हा जाग येते या ऐतिहासिक नाटकाचा समावेश आहे. याशिवाय विविध सामाजिक उपक्रमही राबवले जाणार आहेत. यामध्ये रुग्णालयांमध्ये फळवाटप, जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, आरोस येथील दिव्यांग शाळेतील मुलांना कॅरम आणि बॅडमिंटन साहित्य वाटप, तसेच गोरगरीब लोकांना धान्य वाटप इत्यादींचा समावेश आहे. आमदार deepakkesarkr यांच्या वाढदिवसाचा मुख्य सोहळा अठरा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता गोविंद चित्रमंदिर सभागृहात पार पडेल. या सोहळ्याला कुडाळ मतदारसंघाचे आमदार niteshrane यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून महायुतीचे पदाधिकारीही उपस्थित असतील. दरम्यान या कार्यक्रमासाठी येताना कोणीही पुष्पगुच्छ किंवा भेटवस्तू आणू नये असे संयोजकांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, आजगाव सरपंच यशस्वी सौदागर, क्लेटस फर्नांडिस, अर्चित पोकळे, सत्यवान बंदेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दीपकभाई केसरकर यांचा वाढदिवस अठरा जुलै रोजी होत आहे. यासाठी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. सोळा, सतरा, अठरा जुलैला आम्ही बॅरिस्टर नाथ पैमध्ये नाट्य महोत्सवाचं शिवसेनेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. हा नाट्य महोत्सव तीन दिवस चालेल. याच्यातले पहिले दोन दिवस दशावतारी नाटकं, त्याला
संयुक्त संयुक्त
संयुक्त दशावतार म्हणतात, आणि अठरा तारीखला ज्या दिवशी भाईंचा वाढदिवस असेल तेव्हा ऐतिहासिक नाटक आहे रायगडला जेव्हा जाग येते. त्याशिवाय आम्ही अठरा तारीखला शहरातले जे हॉस्पिटल आहेत तिथं फळ वाटप केलं जाईल. त्याशिवाय जिल्हा परिषद वाईज आम्ही जी जिल्हा परिषदची शाळेतली मुलं आहेत त्यांना खाऊ वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसंच दिव्यांग जे शाळा आहे आजगाव.
ओरस आरोसला तिथं त्या मुलांना कॅरम, बॅडमिंटनचं हे म्हणजे एक खेळा खेळाचं साहित्य आम्ही त्यांना देण्यात देऊ. तसेच गोरगरिबांना धान्य वाटपसुद्धा या निमित्ताने केलं जाईल. आणि अठरा जुलैला साडेसात वाजता गोविंद चित्र मंदिर नाटकं जी आहेत ती बॅरिस्टर नाथपाईमध्ये होणार तीन दिवस. आणि भाईंचा जो वाढदिवस होणार तिकडे जे भाईंवर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, बीजेपीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वांना स्वतः आमंत्रण देऊच, पण तुमच्या ह्याच्यातनं सुद्धा आम्ही सर्वांना भाई प्रेमींना सुद्धा आम्ही तिथं आमंत्रित करत आहोत. तिथं भाईंचा साडेसात वाजता वाढदिवस साजरा करण्यात येईल अठरा जुलैला संध्याकाळी साडेसात वाजता. सोळाला नाटक जे सोळा केलं होतं ना ते चेंज झालंय, सोळाचं आता अठरा झालंय. सोळाला फक्त आम्ही नाट्य महोत्सव उद्घाटन करू, सोळा, सतरा आणि अठरा तारीखला हे कार्यक्रम सगळे होतील. अशा प्रकार भाई स्वतः उपस्थित राहणार, niteshrane उपस्थित राहणार. निलेश राणेंनी मी फोन केला, निलेश राणेंनी शंभर टक्के येणार म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे निलेश राणे साहेबांची आणि दीपकभाईंच्या वाढदिवसाला निलेश राणे साहेब उपस्थित राहणार अठरा जुलैला. सोळा सतरा नाही, सोळा सतराला नाट्य महोत्सव आम्ही विविध कार्यक्रम घेणार. सतराला काही विषय म्हणजे ज्या आरोसला खेळा पूर्वसंध्येला आम्ही त्यांना खेळाचं साहित्य आदल्या दिवशी संपू. आणि अठरा तारखेला सकाळी खाऊ वाटप होईल शाळेमध्ये, स- सकाळी फळ वाटप होईल, धान्य वाटप होईल. अशा प्रकारचे अनेक विविध कार्यक्रम होते, तुम्हाला मी फोटो देऊ त्याचे. त्याच्यामुळे सर्वांनी भाईप्रेमींनी, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हजर राहावे भाईचे वाढदिवस, असे मी जिल्हा प्रमुख म्हणून सगळ्यांना विनंती करतो. आणि पत्रकार मित्रांना सुद्धा आताच आमंत्रण देतो की तुम्ही महोत्सवाला आमच्या तुम्ही सगळ्यांनी या. सोळा तारीखला साडेसहा वाजता नाट्य महोत्सवाला या, तुम्ही सगळ्यांनी भाईंच्या वाढदिवसाला या. कोणाला मी सेपरेट आमंत्रण देत नाही, कोणाला फोन करत नाही. भाईंच्या वाढदिवसाला तुम्ही सगळेजण या, आमच्या नाट्य महोत्सवाला या, आमच्या चांगल्या बातम्या करा. आणि भाईंनी सांगितलेलं आहे खास करून वाढदिवसाला येताना कोणी पुष्पपुष्प आणू नये, तुम्ही भेटवस्तू आणू नये, असं भाईंनी आम्हाला स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे.